योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने सद्गुरू गंगागिरी महाराजांचा असणारा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी शनिदेवगाव व सप्तकृषी या परिसरामध्ये होत आहेत. आणि या सप्ताहामध्ये भव्य अशा प्रकारे भारतामध्ये असं पहिलंच कृषी प्रदर्शन आहे की जे आठ दिवस आहेत. तर या सप्ताहामध्ये वीस ते पंचवीस लाख लोक येऊन जातात. अशा सप्ताहामध्ये आठ दिवस कृषी प्रदर्शन भव्य अशा प्रकारचं होणार आहे. या कृषी प्रदर्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल धारक जे आहेत त्यांनी संपर्क करावा, कारण या ठिकाणी लाखो समाज येतो आणि लाखो समाज याचा लाभ घेतो. आणि म्हणून उपस्थित त्या ठिकाणी असणारे जे शेतकरी असतात त्या शेतकऱ्यांना त्यातून चांगल्या चांगल्या प्रकारच्या तंत्रज्ञानाची माहिती होते. गुरु गंगागिरी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र देवगाव शनी व सप्तकृषी या ठिकाणी होणार आहे. गंगागिरी महाराज संस्थांच्या वतीने हे कृषी प्रदर्शन केलं जात आहे, कारण गंगागिरी महाराज ट्रस्टच्या वतीने धार्मिक कार्य तर होतातच, परंतु शेतकऱ्यांकरता सुद्धा आणि हा एक सुवर्ण योग आहे आणि म्हणून गंगागिरी महाराज संस्थांच्या वतीने कृषी प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. तंत्रज्ञान असणाऱ्या कंपन्या त्यांनी सुद्धा या ठिकाणी यावं आणि सहभागी व्हावं आणि समाजाने सुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा.